श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा सतरा जुलै बुधवार या दिवशी आहे आषाढी एकादशी. आणि या एकादशीच्या दिवशी आपल्याला काय वस्तू आहेत ज्या आपल्याला चुकूनही खायच्या नाही काही पदार्थांचं सेवन आपल्याला या दिवशी चुकून सुद्धा करायचं नाही. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. आषाढच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला आषाढी एकादशी म्हणतात. त्याचबरोबर या एकादशीला महा एकादशी हरी एकादशी अशा अनेक नावांनी सुद्धा ओळखतात. या एकादशीचा व्रत भगवान श्री विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी पूजा कशी करावी त्याचबरोबर उपवास कसा करावा आणि महत्त्व काय याबद्दल आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आलेला आहे तो तुम्ही नक्कीच बघा. भगवान श्री हरी विष्णूंची या दिवशी पूजा मात्र नक्कीच करा ज्यामुळे इच्छित फलांची प्राप्ती तुम्हाला होईल. या दिवशी दान धर्म करणे देखील खूप महत्वाचं आहे. या दिवशी तुम्हाला शक्य होईल यथाशक्ती तुम्ही काही दान करू शकतात. दान केल्याने भगवान श्री विष्णूंची कृपा आपल्यावर होते. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्री विष्णूंची पूजा केल्याने आपलं मन सुद्धा शुद्ध होत असते. आषाढी एकादशीच्या दिवशी काही नियम आहेत ज्यांचे पालन करणे आवश्यक आहे. जसं की भगवान विष्णूंना पिवळा रंग खूप प्रिय आहे. म्हणूनच शक्य झालं तर आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकतात. खास करून भगवान श्री विष्णूंची पूजा करताना आणि त्यांच्या पूजेमध्ये पिवळ्या रंगाची फळं फुलं भगवान श्री विष्णूंना नक्कीच तुम्हाला अर्पण करायचे आहे. devshayani ashadhi ekadashi सर्वात महत्वाची मानली जाते. या एकादशीला खूप महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला प्रभावी उपाय सुद्धा करायचे आहे. त्याचबरोबर सेवा पण करायची आहे. तर आज एकादशीच्या दिवशी चुकून सुद्धा तुम्हाला कोणते पदार्थ खाऊ नये ज्यामुळे आपल्याला एकादशीचे पुण्य फळ मिळत नाही. काही चुका आहेत ज्या आपल्याकडनं जर घडल्या तर आपल्याला त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात. कुठले पदार्थ खायचे नाही आणि त्यामागची आपल्याला काळजी घ्यायची आहे तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा आषाढी एकादशीचा उपवास करणारे सर्वच लोक आहेत. तरी देखील जर जर तुम्ही उपवास करत नसाल तरी सुद्धा तुम्हाला या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे जेणेकरून आपल्या आयुष्यात वाईट काही घडणार नाही. भगवान विष्णूंच्या व्रतापैकी एकादशीचे व्रत हे खूप महत्त्वपूर्ण मानलं जातं. शक्य होईल तर हा उपास हे व्रत तुम्ही नक्कीच करा. वर्षभर एकादशी येतात त्यातली ही एक एकादशी खूप महत्वाची आहे. जर आपण एकादशीचं व्रत करत नसाल तरी देखील आपल्याला काही पदार्थांचं सेवन करायचं नाही. कुठले पदार्थ वर्ज्य करायचे काय काय वस्तू खाऊ नये तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं की तुम्हाला या दिवशी चुकूनही कोणत्याही प्रकारचे तामसिक अन्न खायचं नाही. फक्त याच एकादशीला नाही तर ह्या प्रत्येक एकादशीला आपल्याला या नियमांचं पालन करायचं आहे.
तर या दिवशी चुकून सुद्धा तुम्हाला कोणत्याही प्रकारचे तामसिक अन्न खायचे नाही. तसेच या दिवशी तांदळांचे सेवन सुद्धा करू नका. एकादशीच्या दिवशी भात खाऊ नका किंवा तांदळांपासून बनलेल्या कोणत्याही पदार्थाचे सेवन सुद्धा करू नका. त्याच प्रकारे एकादशीच्या दिवशी लसूण कांदा हेही खाऊ नका कारण हेही तामसिक पदार्थ असतात. त्यानंतर एकादशी आणि द्वादशीला सुद्धा वांगी खाऊ नका. त्यानंतर या दिवशी मांसाहार मांस मच्छी किंवा दारूचेही सेवन सुद्धा करू नका. एकादशी तिथी ही खूप महत्त्वाची मानली जाते. तर या दिवशी चुकून सुद्धा तुम्हाला या पदार्थांचं सेवन करायचं नाही. कारण या जर चुका तुम्ही केल्या तर त्याचा परिणाम वाईट होतो. तुम्ही उपवास करत नाही तरी सुद्धा तुम्हाला या गोष्टींचं या नियमांचं पालन करायचं आहे. कारण हा दिवस खूप महत्त्वाचा आणि शुभ दिवस असतो. तसेच या दिवशी चुकून सुद्धा तुम्हाला कोणाचे मन दुखायचे नाही. तसेच या दिवशी खोटे बोलू नका किंवा कोणाबद्दल काही वाईट विचार सुद्धा करू नका. या दिवसाचे पालन केल्यानेच या उपवासाचे पूर्ण फळ आपल्याला मिळत असते. तसेच या नियमांचे पालन केल्याने तुम्ही परमेश्वराच्या चरणी लीन व्हाल आणि भगवंताच्या कृपेने या जगात तुम्हाला अशक्य असे काही राहणार नाही. आषाढी एकादशीचे व्रत हे सिद्धी देणारं व्रत आहे. हे व्रत केल्याने माणसाला मोक्षाची प्राप्ती होत असते. हे व्रत केल्याने भगवान श्री विष्णू प्रसन्न तर होतातच पण आपली मनोकामना सुद्धा पूर्ण करत असतात. जर आपण आषाढी एकादशीची व्रत कथा जरी ऐकली तरी सुद्धा आपली संकट आपली पाप जे आहेत ते दूर होतात. आता ज्यांना धन प्राप्तीची इच्छा असेल त्यांनी आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मीची पूजा देखील करायची आहे. अशा प्रकारे काही पदार्थ आहेत जे चुकून सुद्धा आपल्याला या दिवशी खायचे नाही. जे उपवास करत असतील त्यांनी तर या नियमांचं पालन करायचंच आहे. त्याचबरोबर जे उपवास करत नसतील त्यांनी सुद्धा हा दिवस पाळायचा आहे. या नियमांचं पालन त्या दिवशी आपल्याला करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.